रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 68वा वर्धापन दिन उंब्रज, तालुका कराड येथील बाजारपेठेत केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज 3 ऑक्टोबर 2025 रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा 68वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. पक्षाला 67 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर पक्षाचा इतिहास पाहिला तर पक्षाचा इतिहास हा पूर्णपणे संघर्षमय राहिलेला आहे. 30 सप्टेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. परंतु 14 ऑक्टोबर 1956 ही तारीख धर्मांतराची तारीख निश्चित झाल्यामुळे पक्षाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फक्त 15 दिवस मिळाले. त्यामुळे पक्षाचा प्रसार जास्त होऊ शकला नाही. मार्च 1957च्या निवडणुकीच्या अगोदर बाबासाहेबांना पक्षाचा प्रचार करायचा होता, पक्ष स्थापन करायचा होता, परंतु काळाने घाणा घातला आणि 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांचे निधन झाले. त्यानंतर 2 ऑक्टोबर 1957 रोजी शेड्यूल कास्ट फेडरेशनचे शेवटचे अधिवेशन भरवण्यात आले. त्यामध्ये राजाभाऊ खोब्रागडे यांनी असा प्रस्ताव मांडला की बाबासाहेबांचे राहिलेले काम आपण पूर्ण करायचे आणि या पक्षाची स्थापना करण्यात आली. पक्षाचे पहिले अध्यक्ष एन शिवराज हे झाले, तर राजाभाऊ खोब्रागडे यांना सेक्रेटरी पद देण्यात आले. त्यानंतर पक्ष अतिशय उत्कृष्ट कामगिरी चाललेला होता. पक्षाची यशोगाथा बरीच चांगली राहिलेली आहे. 1968च्या निवडणुकीनंतर राज्यसभा, विधानसभेचे उपसभापती पदही पक्षाला मिळाले. त्यानंतर बरीच वर्ष होऊन एक दशकाचा कालखंड गेल्यानंतर आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांनी पक्षाच्या नेतृत्वाला सुरुवात केली आणि पक्षाचा भरारीचा काळ चालू झाला. 29व्या वर्षी राज्यातील 4 कॅबिनेट मंत्रिपद भोगणारा एकमेव तरुण म्हणून रामदास आठवले यांच्याकडे पाहिले जाते. काँग्रेस बरोबर युती असताना मुंबईचे महापौरपदही पक्षाने भोगले आहे. आता पक्षाचा संघर्षाचा काळ राहिलेला आहे. आता ज्या कारणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपाईची स्थापना केली ते म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेची उद्दिष्टे व आरपीआय पक्षाची उद्दिष्टे सेम होती. कारण बाबासाहेबांना अशी भीती होती की राज्यघटना जरी चांगली असली तरी लोकशाही चालवणारे सत्ताधारी जर चांगले नसतील तर गोरगरीब जनतेपर्यंत कोणताही लाभ जाणार नाही, त्यांचा फायदा होणार नाही. त्यासाठी हा पक्ष स्थापन करण्यात आलेला होता. परंतु आज अखेर गरिबांना कोणताही न्याय मिळालेला नाही. आज 2-3 महिन्यावर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. अटीतटीची लढत पाहता आजी माजी आमदार या दोन्ही गटाकडे आजी व माजी आमदार या दोन्ही गटाच्या अटीतटीची लढत सध्या दिसून येत आहे. तरी आमचे रिपाईचे स्वतःचे या उंब्रज जिल्हा परिषद गटात 3,500 ते 3,750 मतदार आमचे स्वतःचे आहेत. त्यामुळे ज्या बाजूला आम्ही जाणार आहोत त्यांचाच विजय होणार आहे. आम्ही संख्येने जरी कमी असलो तर विजयाची पताका घेऊन जाणारी लोक आम्ही आहोत. येणारी सीट पाडण्याची ताकद आमच्यात आहे, हे सर्वांना माहीत आहे आणि येणाऱ्या काळात दिसून येईलच. आज 3 महिन्यांनी उंब्रज ग्रामपंचायतीची देखील निवडणूक आहे. उंब्रज ग्रामपंचायतीचा विचार केला, सामाजिक दृष्ट्या विचार करण्यात आला तर वार्ड नंबर 1 मध्ये आमचा गोसावी समाज मोठ्या प्रमाणात आहे. वार्ड नंबर 2 मध्ये आमचा बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे वार्ड नंबर 6 मध्ये आमचा मुस्लिम समाज, कोळी बांधव, त्याचप्रमाणे चर्मकार समाज व मांग समाज यांची संख्या मोठी आहे. वार्डाचा जर विचार केला तर वार्डात कायम सीटा निवडून आणण्यात हीच लोक अग्रेसर असतात. आता 1 नंबर वार्डात गोसावी समाजाच्या शिवाय कोणतीही सीट निवडून येत नाही. 2 नंबर वार्डात गेली 30-35 वर्ष आम्ही म्हणत 30 सदस्य राहिलेले आहेत. 6 नंबरमध्ये मुस्लिम समाज, चर्मकार समाज व मांग समाज यांचा ज्यांना पाठिंबा आहे तीच लोक आतापर्यंत सत्तेवर आले आहेत. त्याचा जरी अभ्यास केला तर या अवस्था अशी आहे की कुठल्याही गावात महाराष्ट्राच्या कुठला चांभार, कुठला बौद्ध, कारण कुठला गोसावी कधी पॅनेल प्रमुख झालेला नाही. पॅनेल प्रमुख असतात भलतीच लोक. सीटा निवडून आणतो आम्ही, प्रयत्न करतो आम्ही, रात्रीचा दिवस करून गुलाल पाडतो आम्ही, पण पॅनेल प्रमुख म्हटल्यास उंब्रजचा विचार करता एका गल्लीत शेजारी राहणारी 2 लोक, 4 घरं हीच फक्त गाव चालवायच्या अवस्थेत आहेत. 2 वेगवेगळे पक्ष, पॅनेल प्रमुख हीच, सीटा निवडून आणायच्या आम्ही. मागासवर्गीय नेत्यांची आज अवस्था अशी झालेली आहे जेणेकरून जेवणात जसं फोडणी देईपर्यंत कढीपत्त्याचा वापर शिवाय फोडणी पूर्ण होत नाही, त्याप्रमाणे सत्ता निवडून आणतो आम्ही, सगळ्या सीटा निवडून आणतो आम्ही, पण सत्तेची चव चाकाच्या अगोदर मागासवर्गीय नेत्यांना डावललं जातं. पण ही अवस्था ह्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला आणि जिल्हा परिषद इलेक्शनला राहणार नाही. जिल्हा परिषद इलेक्शनला जो आम्हाला घेऊन चालेल त्याच्या अंगावर गुलाल पडेल याची खात्री आम्हाला हे आहे आणि इतर नेत्यांना आहे. राहिला विषय ग्रामपंचायतीचा, तर ग्रामपंचायतीलाही आता ठरल्याप्रमाणे 2-3 बैठकीत उंब्रजातील मागासवर्गीय समाजाचं प्रत्येक प्रतिनिधीला आम्ही बोलवण्यात आलेलं आहे. 2 बैठकीत असं ठरलेलं आहे की पॅनेल प्रमुख म्हणून प्रत्येक समाजातील ज्येष्ठ नेत्यांचा जर विचार झाला नाही तर आम्ही स्वतंत्र पॅनेल टाकायची आमची पूर्ण तयारी आहे. येणाऱ्या सीटा तर आम्ही पाडूच, पण यावेळी उंब्रज ग्रामपंचायतीची निवडणुकीची दिशा आणि दशाही वेगळी असेल आणि निकाल नक्कीच वेगळा लागेल याची आम्ही ग्वाही देतो. आज पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी चांगले कार्यक्रम राबवण्यात आले. आज आम्ही पण दिवसभर बरेच कार्यक्रम केले, जसे की गरिबांना अन्नदान करण्यात आले, लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, प्राथमिक केंद्रात फळे वाटप करण्यात आली. 2 दिवसानंतर रक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी शिबिर स्थापन राबवण्याचा विचार आहे. पक्षाची वाटचाल अशीच राहील. धन्यवाद.